त्यांचे नेते त्यांच्या जातीकून बोलायला लागले आणि यांच्या डोळ्यात एकता हे व्यासपीठावर बसलेला असता ओबीसीचे नेते म्हणते मराठा आणि ओबीसी आवादी कुठं बीड जिल्ह्यात नाही आणि महाराष्ट्रात नाही तुला कस का दिसला एटली पाली मला आता गाडीच सांगितली उमेदवार म्हणते मला वाटतं कोणीतरी बंजारा बांधवाचा राठोड भैया बहुतेक कोणीतरी येत असं मला गाडीच सांगितलंय त्यांची क्लिप व्हायरल झाली तो मोपला ऐक आपल्यावर वेळ आली मराठी सगळे एक झाले तू आमच्या कोणी मला एक सांगा हे त्यांच्यासाठी उदाहरण महत्वाचं नाही त्यांच्या संघ बसणाऱ्या मराठ्यांच्या नेत्यांना लाजा वाटल्या ला आप पाहिजे आपल्या डोळ्यात एकता ते मराठा आणि ओबीसी हे म्हणतात मराठा एक झालाय ओबीसी ने एक व्हा मराठ्यात आणि ओबीसीत वादे हे मराठ्यांच्या नेत्या समोर ते म्हणायला लागलेत मराठ्यांच्या नेत्याने म्हणायला पाहिजे आम्ही कोण आहेत आम्ही मराठा आहेत आम्ही तुमच्या सोबत येत आमच्या मराठ्यांना तुम्ही बदनाम करता कसे सगळ्यांनी व्यासपीठाच्या खाली उतरायला पाहिजे जा, मराठ्यांची जात बदनाम होत असतात तुमची जात बदनाम तुमच्या ढोळ्या एकता होती लक्षात ठेवा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो आम्ही संपलो की तुम्ही संपलात म्हणून समजा आम्ही येत म्हणून तुम्ही आहात गोर गरिबांच्या जीवावरती तुमची डेअरिंग इथं पक्ष आणू नका आपले लेकर मोठ करायचं बघा माझ्या अंगात शक्ती नसताना माझ शरीर मला साथ देत नसताना मी मरायला सुद्धा तयार आहे जातीसाठी तुमच्या डोळ्यात एकता तुम्ही जातीचा अपमान सहन करू कसे शकता इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तुमच्या आजूबाजूला ओढून बघा आजच्या बैठकीला कोण नाही मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या त्याच्या घरी जाऊन पाय पडा त्याला सांगा इथं प्रश्न जातीचा आहे राजकारणाचा नाही तुझ्या पाय पडून सांगतो जातीचे आणि जात मोठी करायची भुंगीन <laughs> भंगीन <बंगें> खात असतो <laughs> <laughs> ना आलं काय समजून सांगा तुझा पाय पडतो जातीचा प्रश्न एवढी संधी आहे आरक्षण मिळून आपले लेकर मोठे होतील सगळे जाती गुणवत्ते तू इवड बहुतेक तर मला अंदाजा तसा दिसतोय दाटोमोठी व्यासपीठावर का कोण कार्यक्रम लावते का काय तरी पण समजून सांगा जात महत्वाची आणि त्याच्यानंतर जर नाही आला तर त्याला जिल्हा परिषद लोक राहायचे पंचायत समिती लोक उभारायचे त्याला सरपंच हो व्हायचे त्या टायमात त्याला सांगायचं जातीच्या लेकराला गरज उठावा बैठकीला येत नव्हता नेत्याचा मागा माग पळत होता पत्रवळी घेऊन <laughs> आता चळवळ बाहेर कारण त्याचा नेता आपल्या दारात नंतर आहे सरळ या अंबोरा नगरीत तू सांगतो शेवटचा चान्स मराठ्यांच्या जातीच्या विरोधात जाऊ नका दुसऱ्यासाठी लय परिणाम वाईट भोगायला लागतं आत्ताच मोदी साहेब आली तर झोपायची जर तुमच्या नेत्याला तुम्हाला लयच वाईट वाटतंय बोलल्याला तुमच्या ने ला ला बोल नेत्याला सांगा सगळ्या स्वयंचा अंबोल देऊन टाका ते येड आमच्या माग लागले नसता मराठा आणि कुणबी एकाशा जर कायदा पारित नाही केला विधानसभेला मैदानातच आहे फक्त <प्णुण> तुमचा कसा कार्यक्रम लावायचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबालाही सांगतो ते तेरे नामला समजून सांगा माया नदी लागलेले सगळ्याचे तांगे पलटी केलेले माया नदी लागू नको म्हणून सांगा त्याला भांग पाडी तो कसला घालून माया नदी लागू नको ते पंधरा रुपयाचा बेल्टा घालणारा जामनेरचा गप केलाय याला गप करा तो हो सगळं मतदान सदुसट सुद्धा नाही कोल्हापूर जिल्ह्यात मराठ्याच्या जेव्हा येतो गप्प म्हणा याच्यानंतर जर गप नाही बसला मी कोणत्या जा थराला जाऊ शकतो मी माझ्या जातीसाठी मरायला भेट नाही देवेंद्र फडणवीस साहेब त्याला सांगा इतके हाल होतील की खूप बाकीच्या हिशोब करायला बाकीच्याची काळजी तुम्ही करू नका तुमचं याच्यासाठी कौतुक करतो तुम्हाला बैठक घ्यायला सांगितली तुम्ही विराट रूपाने सभा घेतली तुमचा मनापासून कौतुक करतो मी त्यांच्या नजर सुद्धा पुरवत नाही मी हटत नाही कोणी आढळ हो महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिल्याशिवाय एक माग सरकत नाही तुम्ही आठवू नका तुमच्या खांद्यावर आणखीन एक जबाबदारी नारायणगडला आठ जूनला मोठा कार्यक्रम होतोय इथून आपला परिसर सगळा नारायणगडावर त्या ते आड पाहिजे बाकीच्या जातीचे लोक त्यांचे नेते त्यांच्या जातीकडून बोलायला लागले आणि यांच्या डोळ्यात एकता हे व्यासपीठावर बसलेला असताना ओबीसीचे नेते म्हणते मराठा आणि ओबीसी वादी कुठवादी बीड जिल्ह्यात नाही आणि महाराष्ट्रात नाही तुला कस का दिसला एक क्लिप आली मला आता गाडीच सांगितली उमेदवार म्हणते मला वाटतं कोणीतरी बंजारा बांधवाचा राठोड भैया बहुतेक कोणीतरी येत असं मला गाडीच सांगितलंय त्यांची क्लिप व्हायरल झाली तो मोपला आई आपल्यावर वेळ आली मराठी सगळे एक झाले तू आमचं कोणी मला एक सांगा हे त्यांच्यासाठी उदाहरण महत्वाचं नाही त्यांच्या संघ बसणाऱ्या मराठ्यांच्या मरा नेत्यांना लाजा वाटल्या पाहिजे आपल्या डोळ्या देखता ते मराठा आणि ओबीसी वा ते म्हणतात मराठा एक झालाय ओबीसीने एक व्हा मराठ्यात आणि ओबीसीत वाद आहे हे मराठ्यांच्या नेत्या समोर ते म्हणायला लागलेत मराठ्यांच्या नेत्याने ने म्हणायला पाहिजे ने। आम्ही कोणी आम्ही मराठा आम्ही तुमच्या सोबत आहेत आमच्या मराठ्यांना कसे सगळ्यांनी व्यासपीठाच्या खाली उतरायला पाहिजे मराठ्यांचे जात बदनाम होत असताना तुमची जात बदनाम तुमच्या डोळ्यात एकता होती लक्षात ठेवा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो आम्ही संपलो की तुम्ही संपलात म्हणून समजा आम्ही म्हणून तुम्ही गोर गरीबाच्या जीवावरती तुमची डेअरिंग आहे इथं पक्ष आणू नका आपले लेकर मोठं करायचं बघा माझ्या अंगात शक्ती नसता नाही माझं शरीर मला साथ देत नसताना मी मरायला सुद्धा तयार आहे जातीसाठी तुमच्या जा डोळ्यात एकता तुम्ही जातीचा अपमान सहन करू कसे शकता इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तुमच्या आजूबाजूला ओळखल बघा आजच्या बैठकीला कोण नाही मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या त्याच्या घरी जाऊन पाय पडा त्याला सांगा इथं प्रश्न जातीचा आहे राजकारणाचा नाही तुझ्या पाय पडून सांगतो जातीचे लेकर जात मोठी करायची भुंगीन भंगीन खात असतो नावलं आलं काय त्याला समजून सांगा तुझ्या पाय पडतो जातीचा प्रश्न आहे एवढी संधी आहे आरक्षण मिळवून आपले लेकर मोठे होतील सगळ्या तू तूड बहुते तसा दिसतोय दाट मोठी व्यस्त लावते का, का तरी पण समजून सांगा जात महत्वाची आणि त्याच्यानंतर जर नाही आला तर त्याला जिल्हा परिषद लो भरायचे पंचायत समितीला भरायचे त्याला सरपंच व्हायचे त्या टायम त्याला सांगायचं जातीच्या लेकराला गरज उठावा पैठकी येत नव्हता नेत्याचा मागा माग पळत होता, होता। पत्रवळी घेऊन <laughs> आता चळवळ बाहेर कारण त्याचा नेता आपल्या दारात नंतर आहे सरळ या अंबोरानगरीत तू सांगतो शेवटचा चान्स मराठ्यांच्या जातीच्या विरोधात जाऊ नका दुसऱ्यासाठी लय परिणाम वाईट भोगायला ना आताच मोदी तर झोपायची आली जर तुमच्या नेत्याला तुम्हाला लयच वाईट तुमच्या नेत्याला सांगा सगळ्या स्वारीच्या अंबोल देऊन टाका ते आमच्या माग लागलंय नसता मराठा आणि कुणबी एकाच्या जर कायदा पारित नाही केला विधानसभेला ना मैदानातच पठ तुमचा कसा कार्यक्रम लावायचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनाही सांगतो सांगतो तेरे नामला समजून सांगा मया नदी लागलेले सगळ्याचे तांगे पलटी केलेले माया नदी लागू नको म्हणून सांगा त्याला भांग पाणी देऊ कसला घालून माया नदी लागू नको ते पंधरा रुपयाचा बेल्टा घालणारा जामनेरचा गप केलाय याला गप करा तो हो सगळं मतदान सदुसट सुद्धा नाही कोल्हापूर जिल्ह्यात मराठ्याच्या जेव्हा वळवळ येतो गप्प म्हणा याच्या या नंतर जर गप्प नाही बसला मी कोणत्याही थराला जाऊ शकतो मी माझ्या जातीसाठी मरायला भेद नाही येणे साहेब त्याला सांगा इतके हाल होतील की खूप बाकी ज्यांचा हिशोब करायला मी पक्का आहे बाकी काळजी तुम्ही करू नका तुमचं याच्यासाठी कौतुक करतो तुम्हाला बैठक घ्यायला सांगितली तुम्ही विराट रूपाने सभा घेतली तुमच्या मनापासून कौतुक करतो नजर सुद्धा पुरत नाही मी हटत नाही कोणी जाणव महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला प्रवर्गातून आरक्षण दिल्याशिवाय माग सरकत नाही तुम्ही आठव नका तुमच्या खांद्यावर आणखीन एक जबाबदारी नारायणगडला आठ जीवनला मोठा कार्यक्रम होतोय इथून आपला परिसर सगळा नारायणगड वर ते आठ आला पाहिजे